नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. हो, तुम्ही तर थंबनेलला पाहिलंच ना, अगदी बरोबर आहे. आज आपण ह्या आप्पेपात्रामध्ये ही मूगडाळ घालून अतिशय पौष्टिक असा नाश्ता करणार आहोत, तेही इनो सोडा न वापरता. आता हा नेमका काय केला पाहण्यासाठी व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चला तर मग वेळ न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सुरुवातीला आपण घेणार आहोत इथं मुगाची डाळ. तर इथं एक कप भरून इतकी मुगाची डाळ घेतली. आता ही पॉलिश केलेली मुगाची डाळ आहे. तुमच्याकडे जर सालासकट मुगाची डाळ असेल ती घेतला तरी चालेल, किंवा अख्खी हिरवे मूग घेतलात ना तरीसुद्धा चालेल ही रेसिपी करण्यासाठी. आता मूग डाळ खराब होऊ नये म्हणून ह्याच्यावरती औषधाची फवारणी केलेली असते, त्याच्यामुळे ना आपल्याला स्वच्छ दोन ते तीन पाण्यातनं हे मूग डाळ अशी चोळून धुवायचे. बघा, नळाखाली पाण्याखाली छान अशी दोन ते तीन पाण्यातनं धुवून घेतली आणि डाळ भिजण्याइतपत पाणी घातलेलं आहे, साधारण एक ग्लासभर इतकं. आता याच्यावरती झाकण ठेवूया आणि एक तासाभरासाठी आपण भिजत ठेवू. तोपर्यंत ना आपण ह्या नाश्त्यासोबत खाल्ली जाणारी चटणी करून घेऊयात. तर तडक्या पॅनमध्ये अर्धी पळी इतकं तेल घातलं, अर्धा चमच इतके जिरे, एक चमच इतकी उडीद डाळ आणि एक चमच इतकी चणा डाळ घातले. ना ना हलका सोनेरी रंग येऊसपर्यंत मध्यम आचेवरती आपण भाजून घेणार आहोत. बघा, छान प्रकारे भाजलं की आपण इथं रफली चिरलेला एक मध्यम आकाराचा कांदा घालून घेतलेला आहे. आता कांदा आपल्याला जास्त काळसर करून घ्यायचा नाही, हलका नरम होईपर्यंतच परतून घ्यायचा आहे. कांदा आता नरम होतोय तोपर्यंत आपण ह्याच्यामध्येच टॅमॅटो घालून घेणार आहोत, म्हणजे तो सुद्धा हलका नरम होईल. तर टॅमॅटोसुद्धा रफली चिरलेला घातलेला आहे मोठाच, कारण आपण मिक्सरला वाटून घेणार आहोत. थोडंसं वरून मीठ घालूयात, म्हणजे कांदा आणि टॅमॅटो आहे ना तो लवकरात ल लवकर नरम होतो. आपल्याला कांदा आणि टॅमॅटोचा रंग अजिबात बदलायचा नाही, फक्त नरम होईपर्यंतच परतून घ्यायचा आहे. आता याच्यामध्ये चार ते पाच इतक्या लसणाच्या पाकळ्या घातल्या, त्यासुद्धा छान परतून घेतल्यात. आता याला चटणीला छान रंग येण्यासाठी बघा तीन इतक्या बेडकी मिरच्या ना मी पाण्यामध्ये भिजत घातलेल्या होत्या, त्या इथं वापरलेल्या आहेत. बेडगी मिरची वापरल्यामुळे ना आपल्या चटणीला छान लालसर रंग येतो. जर तुमच्याकडे ही मिरची नसेल तर तुम्ही ह्याच्याऐवजी लाल तिखट वापरात तरीसुद्धा चालेल. बघा, सर्वजण छान प्रकारे भाजून झालेत, पण ह्यांचा रंग बदललेला नाही, फक्त हलकं नरम होईपर्यंत छान प्रकारे भाजून घेतले. आता इथं ताटामध्ये सगळे जिन्नस हे काढून घेतलेत भाजलेले, म्हणजेच की लवकर थंड होतील. आता हे सर्व जिन्नस थंड झाल्यानंतरच आपण मिक्सरला ही चटणी वाटून घेणार आहोत. गरम असताना वाटायचं नाही, नाहीतर मिक्सरच्या जारमध्ये गॅस होऊन ब्लास्ट होण्याची शक्यता असते म्हणून. बघा, छान प्रकारे थंड झालेलं आहे, हे तर मी तुम्हाला हात लावून दाखवलंच. आता काय करायचं आहे आपल्याला, ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून ना आपण वाटून घेणार आहोत. चटणी छान चवीला लागण्यासाठी आपण अजूनपर्यंत मीठ घातलेलं नव्हतं, तर आता आपल्याला घालायचं आहे चवीनुसार मीठ. साधारण अर्धा चमच इतकं मीठ घातलेलं आहे. ह्या चटणीमध्ये कोथिंबीर वगैरे वापरायची नाही, नाहीतरी चटणीचा आपला रंग बदलला जातो. हवं तर तुम्ही थोडंसं इथं लाल तिखट किंवा काश्मीरी मिरची पावडर घातला तरीसुद्धा चालेल, छान प्रकारे चटणीला रंग येतो.
आता बघा छान चटणी वाटून घेतले, पण सुरुवातीला पाणी घालायचं नाही. बघा इथं चटणी वाटून घेतली, आता आपल्याला इथं पाणी घालायचं आहे थोडंसं, कारण चटणी खूप अशी घट्ट आहे, त्यामुळे आपण थोडं पाणी घालूयात, म्हणजे चटणी पण थोडी सैलसर पातळ होईल आणि चटणी बारीकसुद्धा वाटली जाईल म्हणून पाणी घालून चमच्याने मिसळून घेऊयात. साधारण बघा इथं अर्धी वाटी इतकं पाणी घातलेलं आहे. चटणी तुम्हाला किती घट्ट किती पातळ हवी ना त्याच्यानुसार तुम्ही पाण्याचं प्रमाण कमी अधिक करू शकता. बघा मिक्सरच्या जारमध्ये छान प्रकारे बारीक स्मूथ अशी चटणी वाटून घेतलेली आहे. वाटून घेतलेली चटणी एका आपण बाउलमध्ये काढून घेऊयात. बघा चटणी वाटलेल्या मिक्सरच्या जारमध्ये जरा जास्त चिटकलेली आहे, म्हणून थोडंसं मिक्सरच्या जारमध्ये पाणी घालून ते भांडं खंगळून ना ह्या चटणीवरती तेच पाणी आपल्याला घालून छान मिसळून घेणार आहोत. आता या चटणीला आपण थोडीशी फोडणी देऊयात, म्हणजे छान चटणी चविष्ट लागते. अर्धा पळी तेल तडक्या पॅनमध्ये छान गरम करून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये अर्धा चमच इतके जिरे, अर्धा चमच इतके मोहरी आणि काही कढीपत्त्याचे पानं घातले. आता तयार फोडणी आपण चटणीवरती घालून घेऊयात. बघा इथं चटपटी छान चविष्ट अशी आपली चटणी तयार झालेली आहे. खरंच खूप छान लागते. आज जो आपण नाश्ता करणार आहोत ना मूग डाळीचा, त्याच्यासोबत खाण्यासाठी. चटणी थोडीशी तुम्हाला आंबटसर हवी असेल तर थोडासा लिंबाचा रस किंवा चिंच टाकू शकता, पण ह्याच्यामध्ये टॅमॅटो वापरल्यामुळे ना मी बाकी कशाचा वापर केलेला नाही. आता तयार चटणी आपण बाजूला ठेवूया. आता एक तासानंतर ही आपली मूगडाळ छान प्रकारे भिजली गेलेली आहे. तुमच्याकडे जर वेळ असेल तर अगदी दोन किंवा किंवा तीन तास भिजत घातलात ना ही चटणी तरीसुद्धा चालेल, काहीच हरकत नाही. आता बघा इथं एक तासामध्येच ही आपली मूगडाळ छान प्रकारे भिजलेली आहे. आता ना आपल्याला ह्याच्यातलं पाणी निथळून ही मूगडाळ मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून ना वाटून घ्यायचे. वाटत असताना ह्याच्यामध्ये पाणी जरासुद्धा वापरायचं नाही, कारण आपली ही मूगडाळ छान प्रकारे भिजलेली आहे, त्यामुळे छान अशी स्मूथ वाटली जाते. बघू शकता इथं. आता वाटलेली मूगडाळ आहे ना आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊयात. आता बाकीची जी मूगडाळ आहे ना तीसुद्धा अशा प्रकारे वाटून घेणार आहोत. पण तोपर्यंत तुम्ही मला सांगा, तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं की नाही? केलं असेल तर ठीक आहे, पण नसेल केलं तर पटकन सबस्क्राईब करा बघू, म्हणजे पुढील येणारे असे छान साधे सोपे व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील. आपल्याला बघा रोजचा पडणारा प्रश्न म्हणजे नाश्त्याला काय बनवायचं. मग तुम्ही हा हेल्दी नाश्ता मुलांना बनवून देऊ शकता. म्हणजे अगदी सकाळी नाश्ता बनवायचा असेल ना तर संध्याकाळी रात्री तुम्ही ही डाळ भिजत घातलात ना तरीसुद्धा चालेल. आणि हा नाश्ता अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडतो. आणि जर तुम्ही वाढलेलं वजन कमी करण्याचा विचार करताय तर हा तुम्ही बिना तेलाचा बनणारा नाश्ता नक्कीच बनवून करून खाऊ शकता. आता बघा संपूर्ण जी मुगाची डाळ होती ना ती इथं वाटून झालेली आहे. आता तुम्हाला ह्याच्यामध्ये फ्लेवरसाठी काय हवं ते तुम्ही आवडीनुसार टाकू शकता. तर इथं तर मी दोन हिरव्या मिरच्या बारीक चिरून घातल्यात, बारीक चिरून चिरून कोथिंबीर घातलेली आहे आणि चवीप्रमाणे मीठ. आता तुम्ही इथं ना बारीक चिरून सिमला मिरची घालू शकता किंवा खिसलेलं गाजरसुद्धा वापरू शकता.
आता इथं रंगासाठी थोडीशी हळद घातलेली आहे पाव चमच इतकी आणि थोडंसं खट्टापणासाठी ना इथं मी एक चमच इतकंच दही वापरलेलं आहे.
तर असं दही वापरल्यामुळे हा नाश्ता चविष्ट लागतो आणि आतून जाळीदार तयार होतो. पण दही नसेल तर तुम्ही लिंबाच्या रसाचा वापर करू शकता.
आपण ना आज हा नाश्ता करत आहोत तो इनो सोडा न वापरता. तर त्यासाठी इथं बघा आपल्याला काय वापरायचं आहे ते म्हणजे तेल. तर साधारण पोहे खायचे तीन चमचे इतकं तेल घातलेलं आहे आणि आता आपल्याला हाताने हे असं फेटून घ्यायचं आहे. म्हणजे हाताच्या उष्णतेमुळे ना हे पीठ छान प्रकारे भिजलं जातं आणि आपला होणारा नाश्ता जाळीदार अगदी मऊ लुसलुशीत असा होतो. हे तुम्हाला जितकं पीठ फेटणं शक्य होतं ना तितकं हाताने फेटून घ्या, म्हणजे हे पीठ हलकं तयार होतं. इथं इनो सोडा कशाचाच वापर करावा लागत नाही. एकाच दिशेने छान प्रकारे आपल्याला हे फेटून घ्यायचं आहे. जितकं तुम्हाला जास्त वेळ शक्य होईल ना तितकं तुम्हाला हे मिश्रण फेटून घ्यायचं आहे. आता हे मिश्रण साधारण पाच ते सहा मिनटं इतकं फेटून घेतलेलं आहे. बघा त्याचा हलका रंगसुद्धा बदललेला तुम्हाला दिसत असेल. आता आपण हा नाश्ता ना आप्पेपात्रामध्ये करत आहोत. मग इथं थोडंसं तेल लावून घेत आहे, जास्तसुद्धा नाही किंवा नाही लावला तरीसुद्धा चालेल. सहजपणे हा नाश्ता बाहेर निघला जातो. आता संपूर्ण ह्याच्यामध्ये तेल लावून झालं की आता आपण तयार केलेलं जे मिश्रण आहे ना ते आता ह्याच्यामध्ये आपण घालून घेणार आहोत. आता इथं मी आप्पेपात्राचा वापर केला आहे. तुम्ही आप्पेपात्रच वापरावं असं काहीच नाही. एकसारख्या घरामध्ये छोट्या वाट्या असतात ना त्या वापरू शकता किंवा पेला वापरू शकता किंवा इडली स्टँडचा वापर केला तरीसुद्धा चालेल किंवा एखाद्या डिशला तेल लावून हे मिश्रण त्याच्यामध्ये टाकून घेतलात आणि नंतर हे छान प्रकारे शिजल्यानंतर ह्याच्या वड्या पाडून घेतलात तरीसुद्धा चालेल. आता आपण एक एक चमचा भरून ह्या आप्पेपात्रामध्ये हे मिश्रण घालणार आहोत. हे मिश्रण जितकं तुम्ही फेटून घ्याल ना तितकं छान हलका फुलका हा नाश्ता होतो. हे मिश्रण तुम्ही जास्तीचं फेटलं नाही तर हा नाश्ता ना बसल्यासारखा होईल, पाहिजे तसा जाळीदार आणि हलका फुलका होत नाही. ही महत्त्वाची टिप्स आहे. आता बघा गॅसवरती अगोदरच कढईमध्ये मी पाणी उकळायला ठेवलेलं होतं. आता हे आप्पेपात्र आपल्याला ह्या कढईवरती ठेवायचं आहे. जेवढं आप्पेपात्र मोठं ना ते तेवढं त्याच्यापेक्षा खालचं भांडं मोठं घ्यायचं आहे तुम्हाला, म्हणजे आप्पेपात्र असं बसलं पाहिजे. आता ह्याच्यावरती आपण झाकण ठेवूया घट्ट आणि आपण एक आठ ते नऊ मिनिटानंतर पाहणार आहोत. गॅस मध्यम ठेवायचा. बघा मी आठव्या मिनिटाला पाहिलं तर थोडंसं हे मिश्रण ना चाकूला चिटकलं जातं आहे, म्हणून ह्याच्यावरती झाकण ठेवलं, आणखीन तीन ते चार मिनटं शिजून घेतलं. म्हणजे बघा आता इथं मी बारा मिनिटानंतर पाहत आहे तर बघा छान प्रकारे शिजलेलं आहे, म्हणजे चाकूला जरासुद्धा हे मिश्रण चिटकत नाही. तर इथं आपण गॅस बंद करून घेऊयात आणि हे आप्पेपात्र खाली काढून घेऊयात. आता थंड झाल्यानंतरच आपण ह्याच्यातला नाश्ता बाहेर काढणार आहोत. बघा सहजपणे ह्या आप्पेपात्रातनं हा नाश्ता बाहेर निघतो. हवं तर तुम्ही दुसरी बाजूसुद्धा अशी पलटी करून शेकू घेऊ शकता, पण हे छान प्रकारे शिजले गेलेले आहेत त्याच्यामुळे ह्याची काहीच गरज वाटत नाही की आणखीन दुसरी साईड पलटून शिजवण्याची. बघा आता तुम्हाला मोडून दाखवले की ती जाळीदार छान मऊ लुसलुशीत हा आपला नाश्ता तयार झालेला आहे. हा नाश्ता करण्यासाठी आपण जरासुद्धा तेलाचा वापर केलेला नव्हता.
अतिशय पौष्टिक असा आपला हा मूगडाळीपासून नाश्ता तयार झालेला आहे. फक्त ही डाळ भिजण्यासाठीच अगोदर वेळ लागतो, पण हा नाश्ता बनवण्यासाठी अजिबात वेळ लागत नाही. तुम्हाला हवेत त्यावेळेस तुम्ही हा झटपट होणारा नाश्ता बनवून घेऊ शकता. आणि अगदी साहित्य जे आहेत ना ते कमीत कमी साहित्य वापरावं लागतं आणि जे साहित्य वापरलं ते अगदी आपल्या हाताखालचं घरातलं साहित्य वापरून तुम्ही नाश्ता करू शकता. रोज रोज बघा आपल्याला पडलेला प्रश्न म्हणजे नाश्त्यासाठी काय बनवायचं काय बनवायचं. मग तुम्ही ही रात्री झोपण्याच्या अगोदर ना ही डाळ भिजत घालून सकाळी असा दहा मिनिटांमध्ये नाश्ता बनवून देऊ शकता. अतिशय पौष्टिक आहे आणि अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडतो.
तुम्हाला हा ना नाश्ता जास्त चटपटीत हवा असेल ना तर तुम्ही ह्याला फोडणीसुद्धा देऊ शकता. म्हणजे थोडंसं अर्धा चमच तेलामध्ये ना जिरे, मोहरी, कढीपत्ता आणि तीळ आणि हा तयार केलेला नाश्ता घालून छान प्रकारे फ्राय फ्राय करून घेऊ शकता. आता तुम्हाला इथं मी मोडून दाखवते किती मऊ लुसलुशीत हा नाश्ता तयार झालेला आहे. अगदी आजी आजोबा जरी असतील ना तर पचायला हलका आणि ओटाने खाता येईल इतका मऊ लुसलुशीत असा आपला नाश्ता बनवून तयार होतो. ह्या चटणीसोबत खायला ना खूप छान प्रकारे लागतो.
कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, व्हिडिओ शेअर करा तुमच्या मित्र मैत्रिणी परिवारामध्ये आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. मी आशा करते की आजचा व्हिडिओ तुम्हाला मनापासून आवडला असेल. चला मग पुन्हा भेटू अशा नवीन एका रेसिपीमध्ये.